महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना हेरले गावामधून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार आदगोंडा पाटील आणि विश्वजित भोसले यांनी केला. हेरले इथं अशोकराव माने यांच्या प्रचारासाठी झालेल्या पदयात्रेदरम्यान ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले गावात महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. अशोकराव माने यांनी गेल्या 5 वर्षात सत्ता नसतानाही विकास कामं करून जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केलंय. त्यांनी पराभूत होऊनही सतत जनतेची सेवा केली आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असून हेरले गावातून त्यांना सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार केल्याचं कामधेनू समूहाचे नेते आदगोंडा पाटील आणि भाजपा अध्यक्ष विश्वजित भोसले यांनी सांगितलं. राम मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. पदयात्रा जैन मंदिर, महादेव मंदिर, खोचके गल्ली, भैरोबा मंदिर, हनुमान मंदिर, बिरोबा मंदिर, चौगुले गल्ली, साई कॉलनी, सूर्यगंगा गणेश मंदिर, शिवसेना कोपरा, गणपती मंदिर मार्गे बौद्ध वसाहतीमध्ये फिरून यात्रेची सांगता झाली. यावेळी अदगोंडा पाटील, विश्वजित भोसले, बिपिन आलमान, अमोल मोहिते, प्रशांत माळी, सयाजी गायकवाड, संदीप मुंडे, अमित पाटील, राकेश जाधव, संजय जाधव, मिलिंद इंगळे, बाबासाहेब चौगुले, शरद निंबाळकर यांच्यासह भाजपा शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.